आणि आत्ताची अगदी ताजी दृश्य स्फोट झालेल्या ठिकाणाची, ही दृश्य खरं तर अंगावरती काटा आणणारी आहेत, भयावह अशी दृश्य आहेत. सर्व ठिकाणांवरनं पाण्याचे टँकर्स मागवले गेलेले आहेत. इथे काही स्कूटर्स पार्क आहेत, ज्या अर्थी इथे स्कूटर पार्क करण्यात आलाय त्या अर्थी अनेक कामगार या कंपनीमध्ये आतमध्ये काम करत असल्याची भीती सध्या व्यक्त होतीये. हा रहिवासी भाग या कंपनीपासून अगदी जवळ असल्यामुळे चिंता वाढलेली आहे. मी स्वतः डोंबिवलीची रहिवासी आहे आणि डोंबिवली MIDC मुळे अनेक समस्यांना डोंबिवलीच्या नागरिकांना सातत्यानं सामोरं जावं लागतं. सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा MIDC परिसरात ज्यांची घरं आहेत ती सगळी मंडळी असतील, नेहमीच आवाज उठवत असतात आणि धोकादायक कंपन्यांवरती कारवाई करा ही मागणी केली जाते. परंतु आतापर्यंत राजकारण्यांनी आश्वासनाच्या पलीकडे कोणतीही कारवाई, ठोस कारवाई केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत नाही. पहिल्यांदा काही वर्षांपूर्वी प्रोबेस कंपनीमध्ये स्फोट झाला, त्यानंतर डोंबिवलीच्या केमिकल कंपन्यांचा मुद्दा ऐरणीवरती आला. मग स्फोट झाला तो अमुदान कंपनीत. अमुदान कंपनीत 17 जणांनी जीव गमावला. शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची स्फोटाप्रकरणी प्रतिक्रिया आली आहे, आपण पाहूया.